लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन गणेश उत्सव काळात सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास panchvati येथे भर रस्त्यात एका 30 वर्षीय युवकाचा खून झाला. अतुल अशोक सूर्यवंशी याच्या डोक्यात पेव्हर ब्लॉक घालून त्याचा खून करण्यात आलेला होता. दरम्यान या खुनाचे कारण आता समोर आलेले आहे. दोघांमधील भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणानंच भांडणाऱ्या आपल्याच मित्राचा डोक्यात पेव्हर ब्लॉक मारून खून केलेला आहे. पोलिसांच्या तपासात हा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 32 वर्षीय हितेश जगन्नाथ वाघ आणि 30 वर्षीय प्रवीण उर्फ बादल पवन वाघ या दोघा संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार अतुल सूर्यवंशी सोमवारी दिवसभर दारूच्या नशेत होता. मध्यरात्री panchvati कारंजा परिसरातील नरोत्तम भवनजवळ संशयित प्रवीण उर्फ बादल आणि मयत अतुल सूर्यवंशी यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. यावेळी संशयित हितेश वाघ यानं भांडण सोडवण्यासाठी आधी मध्यस्थी केली. मात्र भांडणामध्ये हितेश वाघ यालाच धक्काबुक्की झाल्यानं त्याचा राग अनावर झाला. या रागाच्या भरात हितेश यानं अतुल सूर्यवंशी याच्या डोक्यात पेव्हर ब्लॉक मारला. यात अतुल गंभीररित्या जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडला. रक्तबंबाळ झालेल्या अतुलला पाहून हितेश आणि प्रवीण यांनी घटनास्थळावरून दुचाकीवरून पलायन केलं. मात्र पोलीस हवालदार सचिन अहिरे यांनी त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग करून त्यांच्या वाहनाचा नंबर मिळवला. त्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, संपत जाधव, महेश नांदुर्डीकर, दीपक नाईक यांच्या पथकानं तपासाची चक्र फिरवत संशयितांना ताब्यात घेतलं. या प्रकरणी पोलीस हवालदार सचिन अहिरे यांच्या फिर्यादीनुसार panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अतुल सूर्यवंशी काही दिवसांपासून दिंडोरी रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाला पॅकिंगचे काम करत होता. सुमारे वर्षभरापूर्वी अतुलचा विवाह झालेला होता. त्याला अवघे 2 महिन्याचे बाळ देखील आहे. संजय परमार, nashik news, Nashik.